मंडळी, समोर तुम्ही बघू शकता चिखलेकरांचा तेजा आणि त्याच्यासोबत पळणार आहे मो मो पनवेलकरांचा सेवन एट सेवन एट पक्षा. ही गाडी जमलेली आहे मैदानामध्ये आणि मला वाटतं यांना विरुद्ध गाडी आहे आपल्या गोलिवलीकरांचा टिटवी आणि टिटवीला कोण जोड आहे तो पण आपण बघूया. तुम्हाला मोहकरांचा पक्ष पण दाखवतो मी. आणि समोर तुम्ही बघू शकता सेवन एट सेवन एट पक्षा. दादा नमस्कार, गाडी जमली का? कोण आहे समोरून आपल्याला जोड? टोंडर टोंडरेकरांचा टिटवी आहे का? टिटवीना बाजी आहे. मंडळी, खूप मोठी लढत आपल्या समोर येत आहे. सेवन एट सेवन एट पक्ष आणि पक्षाच्या गळ्यात पळणार आहे चिखलेकरांचा तेजा, हिंद केसरी तेजा. आणि समोरून गाडी पण खूप मोठी आहे टोंडरेकरांचा अमित आणि अमित पाटील सुपणे यांचा टिटवी. आणि टिटवीमध्ये कोण पळतो तो पण बघूया आपण. आणि अतिशय चांगली लढत आपल्याला आजच्या या मैदानामध्ये पाहायला मिळणार आहे.
ते थांबले का? ती गाडी गेली खाली. मग काय?
तर मंडळी, जस्ट मी मैदानामध्ये आत्ताच पोचलोय. खूप लांब मैदान आहे, मला पण माहीत नाही, मी पण पहिल्यांदा आलेलो आहे आणि जस्ट तुमच्या समोर एक लढत घेऊन आलेलो आहे. आज उशीर असल्यामुळं उशीर झाल्यामुळं आज मला वाटतं कोण कोण बैलं आले ते दाखवणं पॉसिबल नाही होणार. आणि इथं नेटवर्क पण नाही, जरी नेटवर्क असला तर मी दाखवण्याचा प्रयत्न करीन. भरपूर बैलं आल्यात. आपला जो मेहरबान आहे तो पण आलेला आहे, मला वाटतं महबूब पण आलेला आहे. बरीचशी बैलं इथं. आजचा मैदान खूप मोठा होत आहे. आपले स्वर्गीय पंढरी शेठ फडके आणि संतोष बालूशेठ मोह पनवेल यांच्या स्मरणार्थ हा मैदान आजचा भव्य दिव्य आयोजन केलेलं आहे. तर या आजच्या मैदानामध्ये एक लढत तुमच्या समोर घेऊन येतो मी. बघूया काय जा होतंय ते तुम्हाला नक्की मी माझ्या चॅनलवर अपडेट येईल आणि भेटूया लवकर पुढच्या व्हिडिओमध्ये.